डॉ.कृष्णाजी मसुरकर युवाशक्ती व स्वर्गीय पुष्पादेवी मसुरकर फाउंडेशन भटणकोडोली यांच्या वतीनं आयोजित दहीहंडी तासगावच्या शिवनेरी गोविंदा पथकानं सात थर रचत फोडून एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाचं बक्षीस मिळवलं. डॉ.कृष्णाजी मसुरकर युवाशक्ती यांच्या वतीनं मागील वर्षीपासून दहीहंडीचं आयोजन करण्यात येतं. तर स्पर्धेत नृसिंह कुटवाड शिवनेरी तासगाव, शिवगर्जना तासगाव, गोडीविहीर एस पी शिरोळ, दत्त अमरेश्वर औरवाड अशा एकूण पाच संघा संघांनी सहभाग नोंदवला होता. यावेळी दहीहंडी पूजन श्री शाहू काटकर, रील स्टार प्रज्योत कमते, हॉटेल सातबाराचे मालक आणि रील स्टार राहुल सावंत, संदीप कारंडे, प्रशांत गावडे यांच्या प्रमुख उपस्थित केलं. तर शस्त्रपूजन रील स्टार विपुल चिंचणे, प्रभारी सरपंच सौ नम्रता माळी वहिनी यांच्या हस्ते करण्यात आलं. दहीहंडी उत्सव चालू असताना अचानक छत्रपती शिवरायांचं आगमन झालं. शिवरायांनी आपण स्वराज्याची स्थापना का केली व आता काय चालू आहे याबद्दल नाराजी व्यक्त केली. गडकिल्ल्यांच्या वरती पार्टी करणाऱ्या, जयंती साजरी करताना विक्षिप्तपणे नाचणाऱ्यांचा चांगला समाचार घेतला व युवा पिढीचं प्रबोधन केलं. रोहित धामणे यांनी उत्स्फूर्तपणे छत्रपतींची भूमिका पार पाडली. हा एक सामाजिक संदेश समाजात देण्याचं काम डॉ.कृष्णाजी मसुरकर युवा शक्तीच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी माजी आमदार राजूबाबा आवळे, प्रभारी सरपंच नम्रता माळी, सिने अभिनेत्री Swati Limaye, social media star Vipul Chinchane, reel star Prajyot Kamte म्हणजेच पजा, हॉटेल सातबाराचे सर्वेसर्वा राहुल सावंत, केडीसी संचालक शाहू काटकर, शिवरायांच्या भूमिकेत रोहित धामणे, हातकणंगलेचे माजी सरपंच संदीप कारंडे, मिरज भाजपाचे संयोजक मितेश पवार, संजय गांधी निराधार योजना समितीचे माजी अध्यक्ष झाकीर भालदार, धुळा डावरे, शरद पुजारी, अंबर बनगे, राणोजी पुजारी, रवींद्र अडके, रेखा डूम, लक्ष्मण पुजारी, पंच कमिटीचे प्रशांत गावडे, सतीश देवबा, राघू लाली, सागर कांबळे, अनिल कांबळे, बाबासू कांबळे, देवदास कांबळे, चंदूरचे युवा नेते ओंकार पाटील, इंगळीचे सरपंच दादा सोमोरे, उपसरपंच अनिल भोसले, ग्रामपंचायत सदस्य स्वप्नाली भातमारे, जब्बार नाईकवाडे, नियालाल पटेल, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर देवयानी पाटील, डॉक्टर विद्या उपरे आदी मान्यवर उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.